नमस्कार. सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. सांगोला पोलिसांची दमदार कामगिरी. चोरी करणाऱ्या टोळीचं जेरबंद करून चार लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगोला पोलीस ठाणे हद्दीतील मंगल कार्यालय येथील सोने चोरी तसेच ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या टोळीस जेरबंद करून चार लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यास सांगोला पोलिसांना यश आलंय. सांगोला शहर व ग्रामीण भागातील चोरी घटनांना आळा घालण्यासाठी व गुन्हे उघडीस आणण्याकरिता सांगोला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुक्ताई मंगल कार्यालय, शिवणे, तालुका सांगोला येथील लग्न कार्यावेळी विद्या अविनाश लेंडवे, राहणार आंधळगाव यांचे पर्समधून सुमारे तेवीस ग्रॅम वजनाचे नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरी झाले. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच रवींद्र विठ्ठल महाकाळ, राहणार कडलास यांचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर चोरी झाल्याबाबत सांगोला पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरच्या घडलेल्या घटना उघडीस आणण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना निर्देश दिले होते. चोरी करणारे आरोपी ही सांगोला पोलीस ठाणेकडील रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता नईन अमीर तांबोळी, सुहानी पिराजी सावंत यांची नावे निष्पन्न करून त्यातील आरोपी नईन अमीर तांबोळी यास अटक करण्यात आली आहे. चोरी केल्याची कबुली दिल्याने आरोपी नईन तांबोळी याच्याकडून ट्रॅक्टर व सोन्याचे गंठण असा सुमारे चार लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सांगोला पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या घटना पाठीमागील काही दिवसात घडलेल्या असून पोलीस अंमलदारांची प्रभावी गस्त करण्यात येत असून पोलीस ठाणे हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी रात्रगस्त नाकाबंदी नेमण्यात येते. त्यामुळे काही दिवसापासून अशा प्रकारच्या चोरीच्या घटनांना आळा बसला असून यापुढीलही प्रभावी गस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितली आहे. सांगोला पोलिसांच्या या दमदार कामगिरीमुळे सर्वत्र कौतुक होत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.